Bigg Boss मराठीच्या घरात अरबाज शेख पटेलनं पहिला आठवडा त्याच्या शक्तीने आणि प्रेमाच्या अँगलने गाजवला. पण तुम्हाला माहिती आहे का, अरबाजची बिग बॉस मराठीच्या घराबाहेर एक गर्लफ्रेंड आहे आणि त्याची तिच्यासोबत एंगेजमेंट देखील झाली आहे. अरबाज बिग बॉस मराठी करण्याआधी स्प्लिट्सविलामध्ये आला होता. तिथं त्यानं नायरासोबत मिळून जोडी बनवली होती. बहुतांश लोकांना तिथे देखील माहीत नव्हतं की अरबाजची गर्लफ्रेंड आहे. पण त्यांच्याच सीझनमधील एक स्पर्धक कशिशने एका मुलाखतीत सांगितलं की तुम्ही अरबाजच्या हातात रिंग नाही पाहिली का? त्यानं ती एंगेजमेंट नंतर घातली होती. अरबाजची एंगेजमेंट झाली आहे ऑलरेडी आणि हे कदाचित नायराला पण माहीत नसेल. यावर नायराने एका हिंदी चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की आम्हाला स्प्लिट्सविलामध्ये असताना माहीत नव्हतं, पण अरबाज तेव्हासुद्धा एका लीजा नावाच्या मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये आहे हे त्यानं मला नव्हतं सांगितलं. इवन लीजा प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगते की दोघं रिलेशनशिपमध्ये आहेत. नायराने हे सांगितल्यानंतर याचं उत्तर देखील अरबाजनं बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याआधी एका वेब पोर्टलला दिलं होतं. त्यात तो म्हणाला होता की हो, मी लीजासोबत रिलेशनशिपमध्ये आहे, पण मी स्प्लिट्सविलामध्ये जाण्याआधी रिलेशनशिपमध्ये नव्हतो. मी स्प्लिट्सविलाच्या घरातून आल्यानंतर माझ्या फिलिंग्स तिला एक्सप्रेस केल्या होत्या. तर मग तुम्हाला अरबाज लिजाची जोडी आवडली का? अरबाज निक्कीला गेमसाठी फसवतोय का? कमेंटमध्ये सांगा.